उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये भोलेबाबा नामक बाबानं भरवलेल्या सत्संगमध्ये चेंगराचेंगरी होऊन 121 लोकांचा बळी गेलाय. सत्संग भरविणाऱ्या भोलेबाबावर योगी सरकारनं अद्याप गुन्हा दाखल केला नाही. 80,000 जणांची सत्संगाला परवानगी असताना त्या ठिकाणी 2.5 लाख लोक जमले. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. मागच्या काळात खारघरमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मंत्रिमंडळाच्या उपस्थित 25 लोकांचा चेंगराचेंगरीत बळी गेला होता. खारघर आणि हाथरसमधील बळी हे अंधश्रद्धेचे बळी असून त्याला सरकार खत पाणी घालतायत. या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते प्रतिष्ठा देत असतात, त्यामुळेच अशा प्रकारच्या दुर्घटना घडत असतात. या दुर्घटनेवरून शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली. या देशाचा पंतप्रधानच सर्वात मोठा बुवा आहे. भोंदूगिरी तिथूनच सुरू होते. देशाच्या पंतप्रधानांनी एका पंतप्रधानाप्रमाणे वागलं पाहिजे. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बुवा म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल, तुम्ही हिंदू आणि मुसलमान कराल, ही भोंदूगिरीच आहे. देशाच्या पंतप्रधानांचा जर भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल तर इतरांना काय सांगणार? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 40 आमदार घेऊन आसामला जातात आणि कामाख्या देवी मंदिरात रेडे कापतात, त्यांच्यावर कोण कारवाई करणार? कायद्यानं यांच्यावर कारवाई व्हायला हवी, अशी टीका संजय राऊत यांनी केली. लोक हतबल आहेत, गरिबी आणि महागाईमुळे ते पिचलेले आहेत, त्यामुळे ते भोंदूबाबांकडे जातात. नरेंद्र मोदी यांना मिळालेली मतं ही भोंदूगिरीतून मिळालेली मतं आहेत, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. भाजपाच्या काळात अंधभक्त निर्माण झाले. पंतप्रधान स्वतःला देवाचा अवतार मानतात, त्यांचा जन्म जैविकदृष्ट्या झाला नाही असं तेच सांगतात. जर पंतप्रधानच असे वागत असतील तर देशात अंधश्रद्धेला खतपाणी घात.